अभिनेत्री गौतमी देशपांडे व स्वानंद तेंडुलकर ही जोडी नुकतीच विवाह बंधनात अडकली आहे. गौतमी स्वानंदच्या लग्नाची बरीच चर्चा सुरू होती. या दोघांच्या मेहंदी, संगीत व हळदी समारंभातील फोटोज व व्हिडिओजने सोशल मीडियावर धुमाकूळच घातला होता. तर गौतमीच्या चाहत्यांनी या दोघांवर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. गेल्या काही दिवसांपासून देशपांड्यांच्या घरी लगीन सराई सुरू असताना आता अखेर गौतमी व स्वानंद यांचा लग्न सोहळा पार पडला आहे. तर या दोघांच्या लग्न सोहळ्यातील फोटोज व व्हिडिओज नुकतेच समोर आले आहेत. यातील गौतमी व स्वानंद यांच्या लुकने साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. या दोघांनी ऑफ व्हाईट रंगाचे पारंपरिक कपडे परिधान केले असून हे दोघेही सुंदर दिसत आहेत. तर या फोटोजमधून अजून एका गोष्टीने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय, ते म्हणजे गौतमीचं मंगळसूत्र. तिच्या लुकमध्ये तिचं मंगळसूत्र आकर्षक ठरलंय. या तिच्या पारंपरिक मंगळसूत्राला मॉडर्न टच दिला आहे. सुंदर अशा दोन डवळ्या पाहायला मिळत आहेत. अभिनेत्रींचं मंगळसूत्र नेहमीच लक्षवेधी ठरतात. तर आता या यादीत गौतमीच्याही सुंदर मंगळसूत्राची भर पडली आहे. गौतमीच्या सुंदर लुकसह आता तिच्या मंगळसूत्राचीही सर्वत्र चर्चा सुरू आहे. गौतमी व स्वानंद यांचा शाही विवाह सोहळा तुम्हाला कसा वाटला आणि गौतमीचं हे सुंदर मंगळसूत्र तुम्हाला आवडलं का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.